आज सारिका तिच्या नवऱ्यावर खूप चिडली होती. सारिका तिच्या आईला माधवीताईंना भेटायला तिच्या माहेरी गेली होती. घरी गेल्यावर ती तिच्या नवऱ्याबद्दल, समीरबद्दल नुसती तक्रार करत तिच्या आईला म्हणाली, त्यांना ऑफिस आणि घर या व्यतिरिक्त दुसरं काहीच येत नाही. माझं तर नशीबच फुटलं आहे. असला नवरा माझ्या गळ्यात पडला आहे. त्यांना फक्त त्यांच्या आईशी आणि कामाशी मतलब आहे. त्यांना माझ्याशी, माझ्या स्वप्नांशी काहीच किंमत नाही. तर मग लग्न तरी का करायचं होतं? राहायचे होते की ब्रह्मचारी? कोणी जबरदस्ती तर केली नव्हती ना? माझं आयुष्य बर्बाद करून टाकलं आहे. आज घरी येऊ दे तरी दे, मग त्यांना स्पष्ट शब्दात विचारते. माधवीताई त्यांच्या मुलीला सारिकाला समजावत म्हणाल्या, अगं सारिका, असं काही नाही. जावईबापू दाखवत नसले तरी त्यांना तुझी खूप काळजी आहे. ते तुझ्यावर मनापासून प्रेम करतात. पुरुषांना फक्त घरचेच टेन्शन असतं असं नाही ना, त्यांना बाहेरचे, कामावरचे पण टेन्शन असतात. त्यातलेच काही पुरुष असे असतात त्यांना स्वतःच्या घरासोबतच त्यांच्या बायकोच्या घरच्यांचे पण टेन्शन असते. पण आपण बायकांना ते दिसून येत नाही. सारिका तिच्या आईला म्हणाली, आई तू तर राहूच दे. मला तर हे समजत नाही की तू माझी आई आहेस का त्यांची. बघावं तेव्हा त्यांची बाजू घेऊन मला समजवण्याचा प्रयत्न करत असतेस. जाऊ दे, माझ्या इच्छा न तुला कळतात ना माझ्या नवऱ्याला. तुला तरी बोलून काय फायदा. तिच्या आईने तिला खूप समजावले. मग सारिका थोडीशी शांत झाली. त्यानंतर माहेरी जेवण करून झाल्यावर ती तिच्या सासरी घरी परत आली. सारिकाचे सासर आणि माहेर एका शहरात होते, त्यामुळे तिला पाहिजे तेव्हा ती तिच्या माहेरी जात असायची. घरी आल्यावर तिने घरातली कामं करायला सुरुवात केली. थोड्या वेळानंतर तिची सासू तिला म्हणाली, सारिका, तुझ्या लग्नाला आता 5 वर्ष झाली, तरी पण तुला तुझ्या नवऱ्याने केलेलं काहीच कसं काही दिसत नाही. आज तर तू तुझी मर्यादा ओलांडलीस. आज सकाळी सारिका आणि समीरचा वाद तिच्या सासूने ऐकला होता, म्हणून त्या त्यांच्या सुनेला त्याबद्दल बोलल्या होत्या. सारिका म्हणाली, दिसत आहे ना आई, तुमचा मुलगा श्रावण बाळ बनून तुमची सेवा करताना. आणि राहिली गोष्ट माझी आणि माझ्या मुलांची, तर त्यांची सगळी जबाबदारी तर मीच घेतली आहे, त्यासोबतच या घराची पण. मग या सगळ्यात माझ्या स्वप्नांना, इच्छांना काय मारून टाकू का? तुम्हाला तर तेच हवं आहे ना? तिची सासू तिला म्हणाली, सुनबाई, तुला समजावायचे म्हणजे दगडावर डोके आपटून घेण्यासारखंच आहे. तुला तुझ्या नवऱ्याने केलेलं काहीच कसं काही दिसत नाही. सासूने पण आता सुनेपुढे हात टेकले होते आणि नवऱ्याने पण बायकोला समजावायचे सोडून दिले होते. दुपारी मुलं शाळेतून आल्यावर त्यांचा अभ्यास करत बसली होती आणि सारिका संध्याकाळी लागणारा भाजीपाला नीट करत मुलांच्या बाजूलाच बसली होती. तेवढ्यात तिच्या बहिणीचा फोन आला.
सारिका अगोदरच रागात होती. ती म्हणाली, बोल ताई, कसा काय फोन केलास? बहिणीने तिची विचारपूस केली. ती तिच्या बहिणीला म्हणाली, ताई, तुझ्यासारखं माझं नशीब कुठलं? तुला तुझ्या घरात विचारणारं कोणी नाही आणि नाही जबाबदारी टाकणारं. तू तुझ्या घरची मालकीण आहेस. सगळं कसं तुझ्या मनाला येईल तसं करतेस. पण माझ्या घरात मात्र सगळ्यांचं करून करून जीव नुसता जायला आलाय. आता मला या सगळ्याचा खूप कंटाळा आलाय. असं वाटतंय की सगळं सोडून द्यावं आणि मोकळं व्हावं, पण ते पण माझ्या नशिबात नाही. तिची सासू सुनेचं सगळं बोलणं ऐकत होती. ती मनात विचार करायला लागली, लवकरात लवकर समीर आला म्हणजे बरं होईल. सुनेचं कडू बोलणं तरी कानावर पडणार नाही. तेवढ्यात दार वाजलं. सारिकाने दरवाजा उघडला. समोर हसत समीर उभा होता. तो हसत बायकोला म्हणाला, अगं सारिका, आज मी तुला आणि मुलांना सरप्राईज देणार आहे, पण त्या अगोदर मी फ्रेश होऊन येतो. मग मला गरमागरम चहा दे, त्यानंतर तुम्हाला सांगतो. हे ऐकताच सारिकाच्या मनात एक आशा निर्माण झाली. चला, म्हणजे जे मला वाटत आहे ते नवऱ्याला पण वाटत आहे, म्हणूनच तर आम्हाला सरप्राईज देत आहेत. याच आनंदात ती किचनमध्ये गेली आणि नवऱ्यासाठी मस्त चहा आणि सोबत बिस्किट पण घेऊन आली. ती समीर काय सरप्राईज देणार आहे त्याची वाट पाहत समोर आनंदात बसली. समीर सारिकाला म्हणाला, तू सारखी म्हणत होतीस ना की मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांना अभ्यासाला आणि झोपायला आता वेगळी खोली हवी आहे. किती दिवस मुलं आपल्या खोलीत झोपणार? म्हणून मी ठरवलं आहे की बाहेर अंगणात मोकळ्या जागेत मुलांसाठी एक छान खोली बांधून घ्यायची आणि त्यामध्ये दोघांना वेगवेगळे बेड आणि AC लावून घ्यायचा. मग सांग सारिका, कसं वाटलं तुला सरप्राईज? आवडला का नाही? बाबांचं सरप्राईज ऐकून मुलं आनंदाने नाचायला लागली, पण सारिकाला मात्र काडीचा पण आनंद झाला नव्हता. मुलांचा आनंद बघून समीर पण खुश झाला. सारिका म्हणाली, हे होतं वय तुमचं सरप्राईज? समीर म्हणाला, हो, हेच होतं माझं सरप्राईज. का, तू काही वेगळा विचार केला होतास का? सारिका रागात तळमळत म्हणाली, खड्ड्यात गेलं तुमचं सरप्राईज, मला हे नको होतं. असं म्हणत ती रागात उठून किचनमध्ये कामाला निघून गेली. बायकोला कशाचा राग आला आहे ते बघायला समीर पण तिच्या मागे मागे किचनमध्ये आला आणि म्हणाला, मला तर वाटलं होतं की माझं सरप्राईज ऐकून तू खूप खुश होशील, पण तू तर खूप चिडलेली आहेस. सारिका म्हणाली, मला वाटलं यावेळी तुम्ही माझ्या वाढदिवसाला मला हवा असलेला सोन्याचा दागिना घेऊन देणार आहात. माझ्या मैत्रिणीचा नवरा ती बोट दाखवेल ती गोष्ट तिला घेऊन देतो आणि ती तिच्या नवऱ्याचं गुणगान माझ्यासमोर गात असते. प्रत्येक वेळी मला टोमणा मारते की तुझ्या नवऱ्याने तुला यावेळी काय गिफ्ट दिलं.
आज एवढी वर्ष झाली आपल्या लग्नाला, पण तुम्ही मला माझ्या आवडीचं काहीच गिफ्ट देऊ शकला नाहीत. प्रत्येक वेळी तुमचं नुसतं रडगाणंच सुरू असतं. समीर तिला समजावत म्हणाला. सारिका, माझं थोडंसं ऐकून तरी घे ना. सारिका म्हणाली, का ऐकून घेऊ? मुलांना वेगळी खोली बांधत आहात, यात पण तुमचा काहीतरी स्वार्थ नक्कीच असणार. हां हो, म्हणजे तुमच्या आई पण मुलांच्या खोलीत जाऊन एसीत आरामात झोपेल, पण माझं काय? आजपर्यंत तुम्ही माझी कुठलीच इच्छा पूर्ण केली नाहीत. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी बहाणा तयारच असतो. यावेळी नाही घेऊ शकत, पुढच्या वाढदिवसाला नक्की घेऊन देईन, असं म्हणत म्हणत कितीतरी वर्षे निघून गेली. अहो, आता तर आपली मुलं पण मोठी व्हायला लागली आहेत, त्यांना पण त्यांच्या काहीतरी इच्छा असतील, पण तुमचा कंजूसपणा काही केल्या संपत नाही. आता जा बाहेर इथून, मला जेवण बनवायचं आहे, नाहीतर परत तुमच्या आईला निमित्त मिळेल मला टोमणा मारायला की सून मला उपाशी ठेवते. असं म्हणत सारिका तिचा राग किचनमधल्या भांड्यांवर काढायला लागली. समीर उदास होऊन किचनमधून बाहेर निघून आला. तेवढ्यात त्याचा मुलगा राहुल त्याला म्हणाला, बाबा, तुम्ही आमच्यासाठी नवीन खोली बांधणार आहात म्हणून आम्ही दोघं पण खूप आनंदात आहोत. त्याचा मुलगा खूप निरागसपणे म्हणाला, पण बाबा, आईला जो सोन्याचा दागिना हवा आहे तो तुम्ही तिला घेऊन देऊ शकत नाही का? आईची खूप इच्छा आहे. समीरच्या सगळं लक्षात आलं. त्याने त्याच्या मुलाला समजावलं. सारिकाला पण खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला. रात्री सगळ्यांची जेवणं झाली. सारिका तिचा आवरून खोलीत आली आणि तोंड फिरून झोपली. सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हा 9 वाजले होते. ती उठून बाहेर आली तर सगळीकडे सामसूम होतं. समीर पण घरात कुठेच दिसत नव्हता. तेवढ्यात तिची सासू खोलीतून बाहेर आली आणि सुनेला म्हणाली, सुनबाई, तू हे चांगलं केलं नाहीस. कधीतरी तुझ्या रागावर कंट्रोल करायला शिक. तुझ्या वागण्यामुळे आज माझा मुलगा उपाशीच घरातून निघून गेला. सारिका म्हणाली, तुमचा मुलगा काही लहान बोटाला धरून चालणारा पोर नाही, त्यामुळे त्याची काळजी करू नका. आज त्यांना सुट्टी आहे, इथेच बाहेर कुठेतरी गेले असतील किंवा बाथरूममध्ये आंघोळ करत असतील. तिची सासू म्हणाली, नाही सुनबाई, तो तयार होऊन बारीक तोंड करून घरातून बाहेर निघून गेला. मी त्याला मागून आवाज दिला पण त्याने ऐकलं नाही. अरे समीर, चहा नाश्ता तरी करून जा, मी बनवून देते. पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही आणि तसाच पुढे निघून गेला. सासूचं बोलणं ऐकून आता सारिकाला पण खूप टेन्शन यायला लागलं. तिने लगेच समीरला कॉल केला आणि म्हणाली, आज तर सुट्टी आहे ना, मग असं घरातून कोणालाही न सांगता कुठं निघून गेलात?
समीर म्हणाला, मी तुला कालच सांगणार होतो, पण तुझा मूड चांगला नव्हता आणि तू मला बोलायची संधी पण दिली नाहीस. आज महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं होतं आणि तू झोपलेली होतीस म्हणून तुला उठवलं नाही, नाहीतर तू अजून चिडली असतीस. तसंही आजपर्यंत मी तुझ्यासाठी काहीच केलेलं नाही. आणि हो, तुझ्या कपाटात माझ्याजवळ जमा केलेले सगळे पैसे ठेवले आहेत. त्यात तुझा दागिना तर येणार नाही, पण हो, तू तुझ्या मैत्रिणीसोबत फिरायला जायची खूप इच्छा होती ना, मग तू मुलांना घेऊन फिरायला जाऊ शकतेस, कारण माझ्याकडे तेवढेच पैसे आहेत. त्या पैशात आपल्या सगळ्यांचं भागणार नाही, त्यामुळे तू फक्त मुलांना घेऊन जा आणि माझ्यामुळे तुमची ट्रिप खराब व्हावी असं मला अजिबात वाटत नाही, त्यामुळे तू मुलांना घेऊन जा. माझं काय, मी तर तुमच्या सगळ्यांच्या आनंदात माझा आनंद शोधत असतो. तुम्ही सगळे खुश तर मी पण खुश. तुला माहीत आहे का सारिका, असं नाही की मला फिरायला, माझ्या मस्ती करायला आवडत नाही, पण काय करू, माझ्यावर जबाबदारीच एवढी पडली की माझ्या सगळ्या इच्छा, सगळी स्वप्न कधी त्या ओझ्याखाली दबली माझं मला पण कळालं नाही. सारिका काहीच बोलत नव्हती. ती फक्त नवऱ्याचं बोलणं शांत बसून ऐकत होती. सारिका म्हणाली, आजपर्यंत तुम्ही मला कधी तुम्हाला होणारा त्रास, तुमची टेन्शन सांगितली का नाहीत? तुम्ही मला तुमचं कधी मानलंच नाही. तुम्ही तर फक्त तुमच्या आईलाच तुमचे सगळे दुःख सांगत होता. समीर म्हणाला, सारिका, मी तुला कधीही सांगितलं नाही. मागच्या वेळी मी तुझा दागिना बनवण्यासाठी पैसे जमा केले होते, पण अचानक तुझ्या आईच्या ऑपरेशनची बातमी समजली. आठवत आहे का तुला? सारिका म्हणाली, मग त्या ऑपरेशनचा आणि माझ्या दागिना बनवण्याचा काय संबंध? समीर हसत म्हणाला, तुझे आई वडील खूप चांगले आहेत. त्यांनी तुला कधीच काही सांगितलं नाही. त्यावेळी तुझ्या दादानी ऐनवेळी ऑपरेशनला पैसे द्यायला नकार दिला. सारिका हैराण होऊन म्हणाली, काय? तुम्ही खोटं बोलत आहात? समीर म्हणाला, मी कशाला खोटं बोलू? मला खोटं बोलून मिळणार तरी काय? त्यावेळी तुझ्या वडिलांनी उदास होऊन फोन करून मला सगळं सांगितलं होतं. त्यावेळी मीच होतो ज्याने तुझ्या आईचा ऑपरेशनचा सगळा खर्च उचलला होता. त्यावेळी ना तुझा दादा होता आणि नाही तुझी मोठेपणा करणारी बहीण होती. मी विचार केला, दागिन्यापेक्षा महत्त्वाचे तुझ्या आईचे ऑपरेशन होणं गरजेचं आहे. म्हणजे आई वडिलांच्या आनंदात तू आनंदी राहशील. सारिका उदास होऊन म्हणाली, पण आईने मला काहीच का सांगितलं नाही? हां, म्हणूनच ती तुमच्याबद्दल काहीच चुकीचं ऐकून घेत नाही. समीर म्हणाला, हो, मीच तुझ्या आईला वडिलांकडून वचन घेतलं होतं की तुला काहीच सांगू नये. मला माहीत आहे की मी त्यांचा मुलगा नाही, पण जावई तर नक्कीच आहे आणि जावई दुसरा मुलगाच असतो, हो ना? तुझे आई-बाबा काय मला त्यांच्या मुलाप्रमाणे वागणूक देतात आणि म्हणूनच मी माझं कर्तव्य, जबाबदारी पार पाडली. पण खरं सांगू का, मी एक चांगला जावई तर झालो, पण या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना एक चांगला नवरा बनायचं राहूनच गेलं.
मला माफ कर. समीरचे बोलणं ऐकून सारिका हुंदकून हुंदकून रडायला लागली आणि म्हणाली, तुम्ही एवढं सगळं माझ्या आईवडिलांसाठी करत राहिलात, त्यांना आधार देत राहिलात आणि मी वेड्यासारखी तुमच्यावर आरोप करत तुम्हाला त्रास होईल असं वागत राहिले. तुम्हाला नकोत नकोत असलं बोलले. मला क्षमा करा. तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी परत या. मला तुम्हाला माझ्यासमोर बघायचं आहे. त्या दिवशी सगळा दिवस सगळी रात्र सारिकाला करमत नव्हतं. तिला झोप पण येत नव्हती. असं झालं होतं कधी एकदा दिवस उजाडतोय आणि समीर घरी परत येतील. समीर दुसऱ्या दिवशी लवकरात लवकर त्याचं काम आवरून घरी परत आला. जसं समीरनं घरात पाऊल टाकले, सारिका पळत त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली आणि म्हणाली, मला माझ्या वागण्याचा पश्चाताप झाला आहे. मी खूप मोठी चुकी केली आहे. मला माफ करा. सारिकाने हात जोडून नवऱ्याची माफी मागितली. समीरने पण हसत तिला हाताला पकडून जवळ ओढलं आणि तिला मिठी मारली. मग म्हणाला, तू खुश राहा. तुझ्या आनंदातच माझा आनंद आहे. ही गोष्ट तुला कधीच का कळली नाही? फक्त दुःख मला या गोष्टीचं आहे की आपल्या लग्नाला एवढी वर्ष झाली तरी पण कधी कधी तू स्वतःला एकटी समजत आहेस. सारिकाच्या डोळ्यातून पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. रडत ती म्हणाली, मला खूप अपराधी झाल्यासारखं वाटत आहे. एवढी वर्ष आपण एकत्र राहून पण मी तुम्हाला ओळखू शकले नाही, तुमची साथ दिली नाही, तुमचा सारखा अपमान करत राहिले. एवढंच काय, मी आईसारख्या सासूला पण कधी चांगलं बोलले नाही, त्यांच्याबद्दल कधीच चांगला विचार केला नाही. तरी पण त्या मला प्रत्येक वेळी माफ करत राहिल्या. खरंच मी एक चांगली बायकोच काय तर एक मुलगी आणि सून पण नाही बनू शकले. समीरने सारिकाचे डोळे पुसले आणि म्हणाला, तुला तुझी चूक कळाली हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण कितीतरी वेळा जावई त्याची जबाबदारी पार पाडत असतो, पण बायकोला नवऱ्याच्या जबाबदारीची जाणीव कधीच होत नाही. मला ते तुला दाखवून पण द्यायचं नव्हतं, पण काय करू, मी तर फक्त माझं कर्तव्य पार पाडत होतो. आणि आशा करतो की इथून पुढं तू काहीही तक्रार न करता आपल्या घराची जबाबदारी पूर्ण निष्ठेने मनापासून पार पाडशील. तेवढ्यात समीरची आई तिथे आली आणि म्हणाली, तरी मी सांगत होते की तू सारिकाला सगळं खरं सांगून टाक. जर सांगितलं असतंस तर हिच्या मनात तुझ्याबद्दल एवढं वाईट साईड तर भरलं नसतं. आणि हो सुनबाई, कितीतरी वेळा परिस्थितीमुळे किंवा त्याच्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्यांमुळे तो बायकोला, त्याच्या कुटुंबाला वेळ आणि आनंद नाही देऊ शकत. पण छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधत राहणे, नवऱ्याच्या सुखदुःखात त्याच्यासोबत उभे राहणे हे एका चांगल्या बायकोचे, मुलीचे आणि सुनेचे कर्तव्य असते. ती जर नवऱ्यासोबत त्याच्या सुखात दुःखात खांद्याला खांदा लावून उभी राहिली ना, तर ती एक चांगली बायको होण्याची निशाणी असते. सारिकाने मनापासून हात जोडून सासूची माफी मागितली. तिच्या सासूने पण सुनेला मोठ्या मनाने माफ केलं आणि म्हणाल्या, तू माझ्या घराची लक्ष्मी आहेस. तू आनंदात असशील तर सगळं घर आनंदात सुखात असेल. शेवट गोड तर सगळंच गोड, असं म्हणून तिच्या सासूने तिला मिठी मारली.
आज सारिकाला तिच्या वागण्याचा पश्चाताप झाला होता. तिला तिच्या चुकांची जाणीव झाली होती. हात जोडून तिने सगळ्यांची माफी मागितली आणि मोठ्या मनाने सगळ्यांनी तिला माफ पण केलं.